माळी समाजाबद्दल हाके यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची नीलमनगर येथे प्रतिक्रिया. माळी समाजाबद्दल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं वादग्रस्त वक्तव्य समाज माध्यमावर व्हायरल. माळी समाजाने लक्ष्मण हाकेचा यथोचित सन्मान केला. माळी समाजाबद्दल हाके यांच्याकडून असे वादग्रस्त वक्तव्य येत असतील तर हे दुर्दैव आहे: वाघमारे. कुणी कुणाचे नेतृत्व दाबवत नसतं, आपल्याला आपलं काम करावं लागतं. हाके यांच्या छगन भुजबळ नेतृत्व मोठं होऊ देत नाही या वक्तव्यावर वाघमारे यांची प्रतिक्रिया. लक्ष्मण हाके जर चुकीचं बोलले असतील तर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी: वाघमारे. लक्ष्मण हाके माळी समाजाबद्दल बोलले, त्यांचं वक्तव्य चुकीचं असून मी त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो: वाघमारे यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 21 गुरुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार माळी समाजाबद्दल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं वादग्रस्त वक्तव्य समाज माध्यमावर व्हायरल झालंय. माळी समाजाबद्दल हाके यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी Jalna तील नीलमनगर येथे माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. माळी समाजाने लक्ष्मण हाकेचा यथोचित सन्मान केला असं म्हणत हाके यांच्याकडून असं वादग्रस्त वक्तव्य येत असतील तर ते हे दुर्दैव आहे असं वाघमारे म्हणालेत. कोणी कोणाचं नेतृत्व दाबत नसतं, आपल्याला आपलं काम करावं लागतं असा सल्लाही वाघमारे यांनी लक्ष्मण हाके यांना दिलाय. ओबीसी नेते छगन भुजबळ यांची मुलं काही कामाची नाहीत, त्यांनी बाकी दुसरा कोणताही कार्यकर्ता वर येऊ दिला नाही असं लक्ष्मण हाके यांनी आपल्या व्हायरल व्हिडिओत म्हटलंय. यावर वाघमारे यांनी प्रतिक्रिया देत कोणी कुणाचं नेतृत्व दाबत नसतं असं म्हटलंय. दरम्यान लक्ष्मण हाके जर चुकीचं बोलले असतील तर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी असं सांगत लक्ष्मण हाके माळी समाजाबद्दल बोलले, त्यांचं वक्तव्य चुकीचं असून मी त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो असं वाघमारे यांनी म्हटलंय.
खरं तर मी सुद्धा तो व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बघितला आहे. अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल, ज्या माळी समाजातील लोकांनी नवनाथ वाघमारेच्या अगोदर लक्ष्मण हाकेंचा सत्कार केला, लक्ष्मण हाकेंना यथोचित सन्मान केला, त्या लक्ष्मण हाकेच्या तोडून असे जर वक्तव्य निघत असतील तर खरंच अतिशय दुर्दैव म्हणावं लागेल. आता ते बोललेत नाही बोललेत ते व्हिडिओच्या माध्यमातून काय आहे आपल्याला आता व्हिडिओ तर बोललेलं दिसतंय, आता तेच याच्यावर काय प्रतिक्रिया देतील आपल्याला कळेल. आणि दुसरा प्रश्न राहिला आहे भुजबळांचे पोरांच्या विषयी जरी त्यांनी असं वक्तव्य केलं की भुजबळांचे पोरं कामाचे नाहीत, भुजबळांनी नेतृत्व मोठं होऊन दिलं नाही. अरे कोणी कोणाचं नेतृत्व दाबत नसतं, आपल्याला काम करत राहावं लागत असतं. गेल्या अनेक दशकांपासून लोकनेते आणि ओबीसींचे राज्याचे नेते, देशाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसीचं काम केले म्हणून त्यांच्याकडे ओबीसीचा मशिया म्हणून पाहिलं जातं. आणि जर तुम्हाला आज भुजबळांची जागा जर घ्यावं वाटत असेल तर ही दुर्दैव आहे ना, तुम्ही कुठेतरी उलटंसुलटं बोलून ही जागा कोणाला घेता येणार नाही. आणि ओबीसींचं नेतृत्व माळ्याकडं मानण्यापेक्षा ह्याच्यात माळी, धनगर, वंजारी तुम्ही आणता का?
जो काम करीन त्याला नेतृत्व मिळत असतं. भुजबळ साहेब गेल्या अनेक दशकापासून ओबीसींचं नेतृत्व करतात, म्हणून त्यांना ओबीसीनं ही पदवी दिली, ओबीसींचा मशिहा. या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनीसुद्धा त्यावेळी भुजबळ साहेब ओबीसीच्या प्रश्नावर भुजबळ साहेब आमचे नेते म्हणून ठणकावून सांगितलं होतं. त्यांनी कधी संकुचित विचार केला नाही, मग आपण का करायचा? माझी लक्ष्मणरावांना विनंती, तुम्ही जर असं चुकीचं बोलला असाल तर तुम्ही दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. तुम्ही असं बोलणंच चुकीचं आहे, परंतु तुम्ही जर बोलला नसाल तर तुम्ही प्रसारमाध्यमांच्या समोर येऊन याचं काय तुम्ही स्पष्टीकरण दिलं पाहिजे. परंतु माझ्या माहितीस तो आम्ही सोबत फिरत असताना गेल्या 1.5 वर्षात लक्ष्मणरावांना माळी समाजाकडून कुठलीही कमी झाली नाही. त्यांच्यासोबत फिरत असताना त्यांच्या विचाराच्या गावात आणि त्यांचे जिथं सहकारी आहेत त्या गावात तरी माझा अवमान अनेक ठिकाणी झालेला मी बघितला आहे. लक्ष्मणरावाचा सन्मान व्हायचा तिथं माझा सन्मान होत नसं, परंतु मी कधीही गोष्ट बोलून दाखील नाही, कारण की समाज हा समाज असतो. समाजाकडून छोट्या मोठ्या गोष्टी कमी जास्त झाल्या तरी आपण त्या सांभाळून घ्याव्या लागत असतात. आपण त्यामध्ये काम करत राहावं लागत असतं. काम केल्याच्यानंतर समाज आपल्याला ज्यावेळेस पात्र ठरेल त्यावेळेस आपल्याला सन्मान करेल, हे समाजाचं काम असतं. परंतु आपण समाजाला नाव ठेवण्याचा, कुठल्याही माळी समाजाला असेल, धनगर समाजाला असेल, वंजारी समाजाला असेल, बंजारा असेल किंवा छोट्या छोट्या मायक्रो ओबीसीतील समाजाला सुद्धा आपण नाव ठेवण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला नाही. आणि हे लक्ष्मणरावांनी नाव ठेवून हे अतिशय चुकीचं वक्तव्य केलं, हे योग्य नाही. हे माळी समाजाच्या बाबतीत बोललेत, हे माळी समाजाला अतिशय वेदना झाल्यात. मी माळी समाजाच्या वतीनं लक्ष्मणरावाच्या बाबतीत खरं तर वेदना झाल्या म्हणून असं हे करतो, त्यांचा निषेध, ह्या वक्तव्याचा निषेध करतो. हे अतिशय चुकीचं आहे.